नाही मिळालं काय काही फरक पडत नाही विद्यार्थी मित्रांनो त्याने, पण सर्टिफिकेटसाठी करू नका. आता मला वाटते सोनवणे सरांनी बरोबर व्यक्त केला आणि सोनवणे सर सांगत होते मोबाईलच्या आहारी विद्यार्थी गेले. माझं व्याख्यान असं बरं का, जे शब्द येईल ना त्याला मी धरून पुढे किती वेळ जाईल, असं काही पाठ केलेलं नसतं, त्यामध्ये तसं जाईल असं काही नाही, म्हणून तुम्ही मला जागेवर ठेवत चला. ते सांगत होते विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे मोबाईलच्या आहारी गेलात, मोबाईलमुळे टेम्पल रन खेळून खेळून पोरं मेंटल व्हायची वेळ आलेली आहे, पबजी खेळून खेळून सब्जी काय खाल्ली याचंही लक्षात राहत नाहीये, पेपरमध्ये काय लिहायचं, कोणता पेपर आहे आणि पेपर आल्यावर आठवतं पेन घरीच आहे. हे झालेच मोबाईलचे परिणाम, मुलं सायको होत आहेत सर, ही खरी गोष्ट आहे. पण मला एन एस एस वर बोलायचं, मी मोबाईल घेऊन पण एन एस एस मध्ये जाणार आहे. तुम्ही कोणतेही उदाहरण द्या, मी परत एन एस एस मध्ये येणार आहे. त्याचा परिणाम एन एस एस म्हणून चांगला होईल, नक्की होईल. का बरं का बरं नक्की चांगला होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी अनेकदा ऐकलं आहे, आपण सर्वांनी अनेकदा ऐकलं आहे की आजचा युवक हाच उद्याचा, बोला, आजचा युवक हाच उद्याचा, बोला बोला, तुमच्याकडे जे शब्द असतील ते बोला, मला बोलायचे सुचवायचे तुम्हाला शब्द. आजचा युवक हाच उद्याचा, हा बोला ना, भारत आहे, देश आहे, नागरिक आहे, बरोबर ना? सगळं भारत म्हणलं तरी चालेल, देश म्हणलं तरी चालेल, नागरिक आहे. आजचा युवक हा उद्याचा देश आहे, नागरिक आहे. मग जर हे जर खरं असेल तर ह्या देशाचं भविष्य म्हणजे कोण आहे? हे देशाचं भविष्य म्हणजे कोण आहे? युवक आहेत, म्हणजे तुम्ही आहात, तरुण आहात, विद्यार्थी आहात. हे जर देशाचं भविष्य असेल तर देशाचं भविष्य कुणाच्या हातात आहे मग? आजच्या युवकांच्या. पण आजचे युवक कोण आहेत? हा, आम्ही म्हणा, लोकांवर ढकलू नका त्या युवकांच्या, त्या युवकांच्या. आणि आम्ही काय, ते लढतील, आम्ही काय करणार आहोत? म्हणून कुणाच्या हातात आहे बोला एकदा. हा, तुमच्या सर्वांच्या हातात आहे. तुमच्या सर्वांच्या हातात जर देशाचं भविष्य असेल तर तुमची मनगट कशी असली पाहिजे तो? गुटखे खाऊन भुकणारी, सगळ्या खिडक्या खराब करून टाकल्या, हा? सार्वजनिक वॉशरूम मध्ये जाऊ तर लाले लाल झाले. मला कळतच नाही शाळा आणि कॉलेजमधील वॉशरूम लाल होतात तरी कसे? कोण येतं इथं? विद्यार्थी म्हणतात आम्ही खात नाही, शिक्षक म्हणतात आम्ही त्यातले अजिबातच नाही. मग वॉशरूम सार्वजनिक लाल होतात कसे? स्टँड मधले लाल झाले तर कबूल आहे, कारण तिथे विद्यार्थी शिक्षक सोडून अनेक जण येतात. पण महाविद्यालयातील वॉशरूम जर लाले लाल होत असतील, कोण थुकतं इथे येऊन? विद्यार्थी म्हणतात आम्ही नाही, शिक्षक म्हणतात आम्ही त्यातले नाही. मग थुकतं कोण? कुठेतरी पाणी मुरते, ते शोधणं गरजेचं आहे. ते पाणी मुरलेलं शोधलं की व्यक्तिमत्व विकास घडला म्हणून समजा. मग व्यक्तिमत्व विकास घडला म्हणून समजा. मला सांगायचं आहे देशाचं भवितव्य कुणाच्या हातात आहे? एकदा मोठ्याने सांगा. मग आमचे पुढच्यांनी घ्या तुमच्या हातात, आम्ही आहे मागे ना.
बोला ना मग एकदा, मागच्या मंडळ बोला एकदा. हा, कुणाच्या हातात आहे? या वाजता एकट्याच्या जोरेवर काय हे बाकीचं काय खाऊ घालेल काय माहिती सकाळ सकाळी. हा, कुणाच्या हातात आहे? काय खरं नाही. त्या झोपलेल्या उठल्यात आता, त्या जोरात जोरात आमच्या त्यांना शेवटी आमचं नाव सांगणार आहे म्हणल्यावर, आणि बाकीचे म्हणते चला झोपू आता. हा, कुणाच्या हातात आहे? ऐका, जर देशाचं भवितव्य तुमच्या हातात असणार तर आम्हाला आमचा व्यक्तिमत्व विकास घडवावा लागणार. पण आमचं देशाचं भवितव्य जर आमच्या हातात असेल तर आमची मनगट कशी असावी? पिळदार असावी, बळकट असावी आणि आमची मस्तक वाचलेल्या पुस्तकांनी तंदुरुस्त झालेली असावी. पुस्तकं वाचली तर मस्तकात काही झालं जाईल, पण मस्तकात काही जाण्यासाठी तुम्हाला पुस्तकं वाचावी लागतील तर मस्तकात काय जाईल. पण आम्ही गाथा वाचत नाही, आम्ही गीता वाचत नाही, आणि आम्ही गाथा वाचत नसेल तर आमचा माथा जागेवर येईल याची काही शक्यता अजिबात नाही. आणि म्हणून जर तुम्हाला आम्हाला वाटत असेल आमची मस्तक जागेवर आली पाहिजे तर वाकचौरे सर देखील सांगत असतील आणि मराठी विभागाचे सगळे सर सांगत असतील, तुम्हाला पुस्तक वाचावे लागतील. आज आम्ही मोबाईल वाचतोय, आज आम्ही मोबाईलची पारायण करतोय, तीन तीन चार चार सेकंदाच्या रील लगेच वरवट नाही, बरोबर नाही, पुढची पुढची जमलं एखादं, अरे बापरे थांब, मग ती डबल डबल टिबल टिबल चार वेळा तीस तीस रील. मोबाईल म्हणजे तो वरून बघणारा देव आहे जुन्या लोकांचा. म्हातारी माणसाला घरी गेल्यावर आजी विचारा, आजी म्हणते काही करू दे बाबा, त्या शेजारच्या भावंडांनी किती लुबाड दे, किती वावट होते, पण बघणारा बोला बघणारा बघतोय असं आजीबाई म्हणते. पण तुमचं पण तसंच आहे, बघणारा बघतोय. तुमचे थोड्या वेळाने आपले व्याख्यान संपल्यावर मोबाईल आणून द्या, कुणी किती वेळ कोणती रील पाहिली मी तुम्हाला हिशोब सांगून देतो. तुम्हाला कोणत्या विषयातले कोणते व्हिडिओ बघायला आवडतात हे मी सांगतो. थोड्या वेळाने तुमचा पर्सनल मोबाईल आणून द्या. तुम्हाला कोणत्या विषयाची आवड आहे, तुम्ही कोणत्या विषयी त्या मोबाईलमध्ये बघता, आलतू फालतू व्हिडिओ बघतात, प्रबोधनात्मक व्हिडिओ बघतात, व्याख्यान ऐकतात, युट्यूबला काय बघता, इंस्टावर काय बघता, फेसबुकवर काय बघता, हे तुम्हाला विदिन the ten minutes सगळं तुमचं कॅरेक्टर सांगतो तुमचा मोबाईल वाला. पण झालंय काय सर, मोबाईलचा अकाउंट आहे पप्पाच्या नावाने, पप्पाचं वय आहे आता पंचेचाळीस पन्नास वर्ष, यांचं आहे सतरा अठरा वीसच्या दरम्यान, अकाउंट पप्पाच्या नावाचं बघतोय पोरग. आणि जेव्हा फालतू व्हिडिओ पोरग बघते आणि जेव्हा पप्पाचं भविष्य फेसबुकला विचारलं जाते, काय भविष्य असेल, काय भविष्य असेल, अकाउंट पप्पाचं बघतोय पोरग. आणि जेव्हा पप्पाचं भविष्य फेसबुकला विचारलं जातं की हा अठ्ठेचाळीस वर्षाचा ग्रहस्थ याचं भविष्य सांगा ना, मग ते सांगतंय काय काय व्हिडिओ पाहिले असतील, त्या व्हिडिओवरून कल्पना करते यांना कोणत्या प्रकारच्या रीलवर जास्त वेळ थांबला जातो, तुम्ही कोणत्या शब्दावर कोणत्या फोटोवर जास्त वेळा क्लिक करता, तुमची नजर लागते, हे सगळं गुगल बाबा की जय मोजत असतो.
म्हणून आजी म्हणते नारायण बाबा की जय. बघणार नारायण म्हणून बघतोय, आज बघतोय पण गुगल बाबा बघतोय. मग तुमच्या आमच्यावर त्याही काळात आजी आजोबाच्या काळात वरून वचक ठेवणारा कोणतरी होता आणि आजही आजही आहे. म्हणून म्हटलं तुमचा विश्वास नसेल तर मोबाईल आणून द्या थोड्या वेळाने, सांगून देतो कोणत्या व्हिडिओ, कोणता पिक्चर, किती वेळा, कोणती कोणती मालिका, किती काय काय कसं रिपीट वापरले. मला तोही विषय सांगायचा नाही, मला विषय सांगायचा आहे भविष्य जर तुमच्या आमच्या हातात आहे तर मनगट पिळदार असली पाहिजेत आणि मस्तक पुस्तक वाचून तंदुरुस्त झालेली असली पाहिजेत. पण मग मनगटात ताकद आली, अर्थात हे दुर्दैव आहे, तीन लाईनी मुलींच्या आणि एकच लाईन पोरांची, सगळी काही असंच झाले बरं का. आता पुरुष प्रधान म्हणता म्हणता पुरुष प्रधान म्हणता म्हणता कधी यांनी काबीज करून टाकले यांच्या लक्षात पण येणार नाही. काही दिवसांनी असे म्हणतील लवकर जा कामाला, मी डबा करून देते, असं म्हणतील. अशी परिस्थिती. कारण आता तुमचाही पाहिलाय आणि माझाही क्लासचा दरवर्षी पाहतो, रिझल्ट लागला दहावीचा बारावीचा की बॅनरवरचे फोटो पहा, मुलींचे किती आणि मुलांचे किती. एन एस एस असू द्या, चांगलं कार्य असू द्या, चांगल्या कार्यामधील विद्यार्थिनींची विद्यार्थ्यांची संख्या पहा, मुलींची संख्या किती आणि मुलांची संख्या किती. म्हणजे चांगलं काय करायचं ते सगळं बघता. हा बोला, तुमची बाजू घेते ते तरी बोला, थोड्या वेळाने तुमच्या पलटण पण बोलून घ्या ना. काय चांगलं कार्य करायचं असं का पुढं कोणी जायचं, अँकरिंग करायचं असं पुढं कोण, सत्कार सोहळे करायचे, बुके बनवायचे, नियोजन करायचे, पुढं कोण. तुमची बाजू वेगळी असेल तर सांगायला घाबरू नका, तुमचा भावंड आहे, तुमची बाजू मांडेल. पण तुमच्यात जोर असेल तर तुम्ही असे असाल, बोला बा आता काय आहे, आलो कधी एक तास तुमच्या समोर, मग काय विषय नाही, जाऊ दे आम्ही आहे त्यातले, तुम्ही आम्ही तुम्ही पाहिजे ना आमचे लीडर समजा, असं असेल तर मग ठीक आहे, पण तुमची बाजू बाजू मांडेल. काय सगळं मुलींनी करावं लागतं. माझा तरी अनुभव आहे, इथला अनुभव मला माहित नाही, कारण आता नुकतंच शिक्षक दिन झाले, अनेक कार्यक्रम झाले, मुली पुढे असतात. टेस्ट झाली, टेस्ट मध्ये मार्क्स मुलींना, सगळ्या याच्यामध्ये मुली पुढे आहेत आणि मुलं पुढे नाहीत असं नाही. मला सांगायचं होतं, हातात मनगट पिळदार असली पाहिजे तर ती ताकद येणं गरजेचं आहे. पण ताकद आल्यानंतर, ताकद आली, आता आमची पोरं जिम जातील, व्यायामशाळा करतील, काय करतील ते करतील, हातात ताकद आहे, शरीर तंदुरुस्त झालं आहे, पण नुसती ताकद असणं विद्यार्थी मित्रांनो पुरेसं, नुसती ताकद असणं पुरेसं नाही. तुम्ही म्हणशाल काय पाहिजे सांगा ना एकदा. तुम्ही म्हणशाल ताकद नको का? हो असली पाहिजे, ताकद तर असली पाहिजे. ताकद असण्याचं पुरेसं नाही तर त्या ताकदीला योग्य अशी दिशा असली पाहिजे. ताकद तर असलीच पाहिजे, पण त्या ताकदीला काय असली पाहिजे, योग्य अशी दिशा असली पाहिजे. विचार तर असलेच पाहिजे, पण नुसते विचार असून चालणार नाही, त्या विचाराला देखील परफेक्ट परिपूर्ण अशी एक शिस्त हवी. विचारांना शिस्त हवी आणि ताकदीला दिशा हवी. आणि ह्या दोन्हींना ताकदीला दिशा देण्याचं काम, विचारांना शिस्त लावण्याचं काम जर कोणी करणार असेल तर ते काम करतं मूल्य शिक्षण. ते काम करतं मूल्य शिक्षण. नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाही, नुसती ताकद निर्माण करून चालणार नाही. त्या ताकदीचा योग्य ठिकाणी योग्य वापर करण्यात आला पाहिजे आणि योग्य विचारांचा योग्य ठिकाणी वापर करण्यात आला पाहिजे. तो वापर केला जाईल मूल्य शिक्षणातून. आणि म्हणून शिक्षणाबरोबर मूल्यांची जाण असणारा, मूल्यांचं ज्ञान असणारा, मूल्यांवर प्रेम करणारा विद्यार्थी तयार होणं काळाची गरज आहे. आणि त्यासाठी विषय ठेवावा लागतो व्यक्तिमत्व विकास. कशाला म्हणायचं व्यक्तिमत्व विकास? ही पोरं एवढी छान छान कपडे घालून आले, त्यांचा व्यक्तिमत्व विकास आखडलाय का पुढे? मग कमी झालाय का? एवढे एवढे छाताड असतं पण वरची दोन बटणं उघडी असतात. काय दाखवायचं असतं त्यांना काय माहिती, काय दाखवायला जोगं नसतं त्यांच्यात. अर्थात व्यक्तिमत्व विकास म्हणजे तरी काय, कोण सांगेल? एका शब्दात, दोन शब्दात, एका वाक्यात व्यक्तिमत्व विकासाची व्याख्या काय सांगता येईल तुम्हाला? मुलींनी सांगा, मुलांनी सांगा. आता मला तुम्हाला भरपूर प्रश्न विचारायचे, फक्त बक्षीस आणलं नाही मी बरोबर. मागच्या वेळेस येताना मी बक्षीस बरोबर आणली होती, आता सरांनी व्यवस्था केलेली दिसत नाही, मी बरोबर आणली नाही. प्रश्न विचारलं, उत्तर बरोबर, बक्षीस घेऊन जायचं. आता बक्षीस आणले नाही बरोबर, आणली आहेत आहेत मॅडम आहेत, काहीतरी मॅडमने आणले तुम्हाला चॉकलेट वगैरे काहीतरी आणले. आता म्हणजे बक्षीस पण आहे, उत्तर द्यायला सावध राहा. बघा, याच्यासाठी पार्टनर व्यवस्थित असावा लागतो बरं का. हे पण शिकून घ्यायचं. हे सगळं व्यक्तिमत्व विकासात मी बोलणार आहे. बघा, माझ्या लक्षात पण नाही, कारण घाईतच तेवढं आले. ही पण तापली अचानक म्हणून तिला शाळेतून इकडे आणावं लागले. सगळ्याच नियोजन बरोबर. मी बरोबर सव्वा आठला गाडीत बसलोय, आठ वाजेपर्यंत लेक्चर घेऊन आलोय, म्हणजे सहा ते आठ दोन तास बोलून आलोय ऑलरेडी. पण तुम्ही घाबरू नका, दोन तास बोलले मास्तर म्हणजे आता लवकर उरकेल असंही काही नाही. तुम्ही दिवसभर कंटाळा नाही, तुम्ही दिवसभर बोलू शकतो नॉन स्टॉप, काही प्रॉब्लेम पडत नाही. बिन इंजिनचं आणि बिन पेट्रोलचं आपली मशीन आहे. पण तुम्हाला बोर पण करणार नाही हे लक्षात ठेवा. बोर पाडायला बोर पाडायला खडक असावा लागतो. खडकाला बोर करता येत सर, पोरांना कसं काय बोर करता येईल? हा, जमिनीला बोर मारता येईल, खडकाला बोर मारता येईल, पोरांना काय बोर मारावं? हे आपल्याला बोर मारायला बसले असं आहे का? नाही ना? मग ऐका आता काय सांगत होतो मी विषय. व्यक्तिमत्व विकासाची व्याख्या काय सांगता येईल मला एका शब्दात, दोन शब्द, जी सांगता येईल ती सांगा, जी सांगता येईल ती सांगा. काय सांगताय? नाही, पटकन बोला. तुम्हाला जे वाटतं सर, मला वाटतं व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय, पटकन बोला, वेळ जातोय. कोणी बोलतंय का काही? बोला बिंदास. फेमस होऊन झाला आज बोलला तर. गुंडागर्दी करून फेमस होणं त्याचा काही उपयोग नसतो. व्यक्तिमत्व विकासाची कोण सांगताय का? जी सांगायची ती सांगा, काय तरी वाटतं दोन शब्द सांगा, एक शब्द सांगा. सर याला व्यक्तिमत्व विकास असं म्हणतात. काय सांगता येईल? काय सांगता येईल व्यक्तिमत्व विकास? शरीराची वरची शर्टाची वरची बटणं उघडं ठेवणं म्हणजे व्यक्तिमत्व विकास आहे का? सांगा ना. छान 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 धुतलेले स्वच्छ नीटनेटके कपडे घालणं, फॅशनेबल कपडे घालणं म्हणजे व्यक्तिमत्व विकास आहे का? मग चांगला चांगला कोंबडा पडून असे असे भांग पाडणं, मस्तपैकी मागं घोडासारखं घोड्यासारखं शेपटी उडवणं म्हणजे व्यक्तिमत्व विकास आहे का? काय वाटतं ते? येस, व्हेरी गुड. हा, टाळ्या वाजव तिच्यासाठी अगोदर, तिने बरोबर तिला सांगायची इच्छा याच्यासाठी. अरे मागच्या टाळ्या वाजवा, तुम्हाला नाही विचारणार, टाळ्या तर वाजवा. टाळ्या पण कशा वाजतात त्या बोलायला लागतं मला, ते बरं वाटतं त्या टाळ्या. दम असतो त्या टाळ्यांमध्ये. तुमच्या टाळ्यांमध्ये दम नाही म्हणले काय, कशा वाजवायच्या एकदा दाखवा बरं. इथून पुढे टाळी वाजली तर अशी वाजवा, उगाच ते टिकल्या टुकल्या वाजवण्यासाठी, लोणी फटाक्यासाठी वाजवू नका. काहीतरी दम आहे असं तरी वाजवा काहीतरी, नाहीतर हे लोक चुकून तुम्हाला सिग्नलवर उभं करतील, काय भरोसा नाही. हा या इकडे मुद्द्यावर. हा काय बेटा,
व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांच्या मनावरती खोलवरती वाईट परिणाम झालेले आहे त्यांच्यावरती चांगले संस्कार व त्यांना चांगले शिस्त शिस्त अशा यांना व्यक्तिमत्व विकास.
बस बस. तिला सांगायचं एखाद्या विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्याच्या मनावर वाईट परिणाम आहे, त्याच्यातून त्याला चांगले परिणाम कसे होतील असे विचार त्याच्याकडे देणं, त्याच्यामध्ये तसे विचार रूपांतरित करणं, कन्वर्ट करणं, त्याला व्यक्तिमत्व विकास असं म्हणायचं. हे बऱ्यापैकी तुम्ही वरची बटणं उघडी ठेवून काय दाखवायचा प्रयत्न करता माहितीये का? व्यक्तिमत्व विकासच. बऱ्यापैकी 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 तुम्ही पण वेगवेगळे फॅशनेबल आपले चिपरे कपडे घालून काय दाखवायचा प्रयत्न करतात? व्यक्तिमत्व विकास. पण तुम्ही ज्याला व्यक्तिमत्व विकास म्हणतात तो व्यक्तिमत्व विकास नाहीच. तुम्ही व्यक्तिमत्व विकासासाठी मी चांगली दिसावी, मी चांगला दिसावा यासाठी सकाळी कॉलेज किती असतं सकाळी कॉलेज? साडे साडेसातचं साडेसातचं कॉलेज आहे. तुम्ही कदाचित सातच्या आधी आंघोळ करत असाल, आंघोळीला दहा मिनिटं लागत असतील, पण आरशासमोर उभं राहायला चाळीस मिनिटं लागत असतील. आता आमच्या भाऊंना आरशासमोर उभं राहायची काही गरज नाहीये, तरी पण तरी पण तर वरचं बटन बिन उघडं राहिले का नाही, व्यवस्थितपणा झालाय का नाही, इन व्यवस्थित आहे का नाही, पोरींचा तर विचारूच नका. आता टिकल्या लावायच्या त्यांनी सोडून दिल्या ती गोष्ट वेगळी, बांगड्यांचा काही तपास नाही राहिला ती गोष्ट, इकडचं तिकडे कन्वर्ट व्हायला लागले म्हणून ती संख्या तशी व्हायला लागली. बघा पहिलं सगळ्या कार्यक्रमांमध्ये कुठं पुरुष प्रधान जास्त असायचे, लेडीज नसायचे, बरोबर ना? आणि मग इकडे बांगड्या घालायचे, तिकडे बांगड्या घालत नव्हते. आता इकडे बांगड्या बंद झाल्या, तिकडे कडे दोन दोन सुरू झाले. इकडची केस बारीक बारीक व्हायला लागली आणि तिकडची केस वाढत वाढत गेली. काय फरक आहे काय माहिती, मी टिंगल नाही करत, रिअलिटी आहे, थोड्या वेळाने चेक करा.